आणि ज्यांचे कोणाचे या लोकांशी कनेक्ट आहेत, जे त्यांचे शागिर्द आहेत, ज्यांच्या कोणाचे शागिर्द आहेत, त्यांच्या आकांनी त्या शागिर्दांना सांगावं की लवकरात लवकर येऊन बिनभाड्याच्या खोलीमध्ये येऊन बसावं, असं आमचं मत आहे.
ते आहेत, आता भूमिका काय बोलायची, ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडंच आहे. आणि जी कुठली SIT नेमायची, CID नेमायची, आणखीन कुठल्या नेमायच्या, त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे. ही घटना ही एका व्यवहारातून झालेली आहे आणि त्या व्यवहारातून ही झालेली घटना, त्याला मात्र कुठंतरी पूर्णपणानं राजकीय रंग देणं हे बरोबर नाही.
1 रुपयाचं ट्रान्झॅक्शन किंवा देवाणघेवाण सापडली तर मी तुम्ही म्हणाल त्या शिक्षा भोगायला या ठिकाणी तयार. संतोष देशमुख या युवक सरपंचाची ज्या निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्याचे जे फरार आरोपी आहेत, आणखी जवळपास 4 आरोपी फरार आहेत, ज्यांच्यावरती गुन्हा त्या ठिकाणी आहे. फक्त पोलिसांचं आमचं म्हणणं, पोलिसांनी आम्हाला असं सांगितलंय की ते मोबाईल आणि गाडी बार्शीच्या इथे सोडून पळून गेलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचं लोकेशन ट्रेस होत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. परंतु माझं मत असं आहे की संतोष देशमुखला मारहाण करीत असताना त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून <clears throat> दुसरा कोणाला तरी दाखवला गेलाय, तर ते जे मटेरियल, त्यांचे जे मोबाईल वगैरे सापडलेले आहेत ते ओपन केले पाहिजेत आणि ओपन करून ज्या कोणाला तो व्हिडिओ कॉल रेकॉर्ड करून दाखवण्यात आलेला आहे, ज्याला दाखवला गेला असेल त्याला सुद्धा 302चा आरोपी त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि पाणी मागत होता त्याला पाणी सुद्धा पाजण्यात आलेलं नाही आणि जवळपास 1.5 ते 1.75 तास त्याला फक्त आणि फक्त मारहाणच केलेली आहे. 1 इंच सुद्धा जागा त्याच्या शरीरावरती मार देण्याची ठेवण्यात आलेली नाही. त्याच्यामुळं मी स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे SIT नियुक्तीची पत्र दिलेलं आहे. ते आज किंवा उद्याच SIT नियुक्त व्हावी आणि लवकरात लवकर, कारण याच्यामध्ये गोंधळ होऊ नये. अगोदर CID चौकशीची ऑर्डर झालेली आहे, तिच्यामध्ये कारण जनतेमधून किंवा पब्लिकमधून तिथं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामधून तशा प्रकारची मागणी आली होती, परंतु सामान्य माणसाला त्याची माहिती नसते. ही CIDचा तपास म्हणल्याच्या नंतर त्यांच्याकडं मी काय CIDला नावं ठेवत नाही, परंतु पाहिजे तेवढं मनुष्यबळ नसल्यामुळं या इतक्या भयानक घटनेचा तपास त्यांच्याकडे न ठेवता लोकल पोलिसांकडेच त्या ठिकाणी ठेवावा आणि तशा प्रकारचं पत्र दिलंय. आज किंवा उद्या मी रात्री माननीय मुख्यमंत्री महोदयांची यासाठी भेट घेतलेली आहे, त्यांनी आदेशित केलेलं आहे आणि आज किंवा उद्यापर्यंत ही SIT गठीत होईल आणि गठीत झालेली SIT लगेच्या लगे ऍक्शन घेईल. आता सध्या ॲडिशनल SP Tidke madam आणि मीना DYSP हे तपास करीत आहेत. तर म्हणजे विमा कंपन्या ज्या पद्धतीनं काही ह्याच्यामध्ये म्हणजे विनाकारण विमा मागण्याचं काही जे प्रकार होतात त्याच्यासाठी विमा कंपन्या काही डाटाचा वापर करतात, तशा प्रकारचा डाटा यांचा तपासला पाहिजे. गेल्या एक वर्षभरामध्ये हे जे आरोपी आहेत यांचे कोणाकोणाबरोबर कॉल झालेले आहेत, कोणाकोणाला किती वेळा कुठं भेटलेले आहेत आणि त्यांच्या अकाउंटवरून काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत का.
आणि जी कुठली SIT नेमायची, CID नेमायची, आणखीन कुठल्या नेमायच्या त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे. ही घटना ही एका व्यवहारातून झालेली आहे आणि त्या व्यवहारातून ही झालेली घटना त्याला मात्र कुठंतरी पूर्णपणानं राजकीय रंग देणं हे बरोबर नाही.
आणि जे म्हणजे पैशाच्या वादातून वगैरे हा खून झालेला नाही. मुळात संतोष देशमुख हा युवक सरपंच तिसऱ्यांदा सरपंच झालेला आहे. त्याला स्वतःचं राहायला घर सुद्धा नाही, अतिशय गरीब आहे. फक्त दलित समाजाच्या एका वॉचमनला मारहाण केली म्हणून, का मारहाण करायला फक्त विचारायला गेला म्हणून इतक्या बेरहमीने त्याला मारण्यात आलेलं आहे. हे जे आरोप आहेत हे आरोपी लवकरात लवकर सापडलेच पाहिजेत अशा प्रकारचा आमचा आग्रह. एक रुपयाची आर्थिक देवाणघेवाण संतोष देशमुख याची कोणाबरोबरही नाही हे मी ठामपणे सांगतो. मी त्या सरपंचाला, त्या कुटुंबाला बऱ्यापैकी ओळखतो. आम्ही पण जिल्ह्यातच राहणारे आहेत, ठीक आहे, त्यांच्यापासून ते जवळ असेल परंतु आमच्यापासून थोडं लांब जरी असलं तरी सुद्धा आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असतो. त्याच्यामुळं एक रुपयाचं ट्रान्झॅक्शन किंवा देवाणघेवाण सापडली तर मी तुम्ही म्हणाल त्या शिक्षा भोगायला या ठिकाणी तयार. हे बघा, ambadas danve साहेब हे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी काय मागणी करावी काय नाही हे मी सांगू शकत नाही. मी अजूनही मी फक्त एवढं म्हणलंय का शोधून काढला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तो आका सापडण्यासाठी या आकांची आणि या गुन्हेगारांचे किती कॉल एकामेकाबरोबर झालेले आहेत हे तपासावे. हे आका तपासावा आणि आकांचा आका सुद्धा कोणी आहे का हा सुद्धा तपासावा असं माझं प्रामाणिक. मला वाटत नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितल्याच्या नंतर याच्यामध्ये पोलिसांच्या वरती कोणी दबाव टाकील किंवा पोलीस कोणाच्या दबावाला घाबरतील अशी परिस्थिती नाहीये. फक्त वेळ याच्यामुळे लागतोय की त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचं साधन नाही. आता पोलीस त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करीत आहेत, आमचं समाधान आहे, परंतु याच्यामध्ये दिरंगाई होता कामा नये. हे आरोपी जेरबंद झाले पाहिजेत आणि ज्यांचे कोणाचे या लोकांशी कनेक्ट आहेत, जे त्यांचे शागिर्द आहेत, ज्यांच्या कोणाचे शागिर्द आहेत त्यांच्या आकांनी त्या शागिर्दांना सांगावं की लवकरात लवकर येऊन बिनभाड्याच्या खोलीमध्ये येऊन बसावं असं आमचं मत आहे.
जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलंय. 3 आरोपी सापडले आहेत, 4 आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. स्पेशल SIT constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी कोणीही असो, कोणीही कुठल्याच आरोपीला या ठिकाणी सोडलं जाणार नाही. अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये गांभीर्यानेच घेतल्या जातात आणि गांभीर्यानेच घेतल्या जातील. त्यामुळे SITच्या माध्यमातून सगळे धागेदोरे शोधून काढण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपण करू.